जय जवान जय किसान. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांच्या वतीने अर्जुन साबळे पाटील आणि त्यांचे सहकारी इथे उपोषण मैदानामध्ये उपोषणास बसले आहेत. त्याचं कारण असं की त्यांनी दिलेला तीन दहा ते आठ दहा दरम्यानचा शेतकऱ्याच्या मागण्यासंबंधचा जो त्यांचं जे निवेदन होतं त्या मागण्या मान्य न झाल्यामुळं सरकारनं किंवा प्रशासनानं त्यांची पूर्तता न केल्यामुळं ते आज त्यांच्या सहकार्यासोबत शेतकऱ्यांच्या पोरांचं नेतृत्व करत ते इथं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने इथे उपोषणास बसले आहेत. तर त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याला शंभर टक्क्यामध्ये न घेरता पन्नास टक्क्यामध्ये, म्हणजे शेतकऱ्या पोरांची ही भावना झाली की आमच्या परभणी जिल्ह्याला एक प्रकारे दुय्यम स्थान देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नुकसान भरपाई जी शंभर टक्के शेतकऱ्यांच्या पोरांना द्यायला पाहिजे. आणि जसं आपण विमान अपघातात जे काही उद्योगपती असतील, श्रीमंत बली त्यांचं बळी गेले त्यांना एक एक कोटी आणि शेतकऱ्यांच्या पोराला चार चार आणि पाच पाच लाख. तर इथं मागणी आहे की शेतकऱ्यांच्या पोरांना एक कोटी बलिदान दिलेले नाही, कारण एका कर्तव्यावर आहे शेतकरी, देशाच्या सेवेसाठी आहे, त्यांना बलिदान गेलेल्याला एक कोटी त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी. आणि जे काही नदी नाले जे काही आपल्या आजूबाजूला शेतकऱ्याच्या आपण बघतो की अतोनात पाऊस झाला आणि यांचं पाणी अक्षरशः शेतीने याच्यामुळं घुसल्यामुळं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यांना सरसकट त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी ते बसले आहेत. पण त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही, त्या कारणासाठी ते उपोषणाला इथे बसले आहेत. आणि तेव्हा आम्ही जे शेतकऱ्यांची पोरं आहोत त्यांना आज पाठिंबा द्यायला इथं कोणी आम्ही कोण्या पक्षाचं वगैरे आम्ही कोणाच्या संघटनेचं नाव घेत नाही. आम्ही सगळ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या सन्मानात सर्व संघटना आता इथे आणि सर्व शेतकऱ्यांची पोरं मैदानात उतरली आहेत अर्जुन साबळे पाटील आणि त्यांच्या सहकार्यांना पाठिंबा देण्यासाठी. आणि याच शेतकऱ्यांच्या पोराच्या वतीनं सर्वांच्या वतीनं आम्ही काही इथे ठराव पास केलेले आहेत, ते महत्त्वाचे ठराव आहेत. तर ठराव नंबर एक, परभणी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचे सरपंच आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी आपल्या आपल्या ग्रामपंचायतचा ठराव घेऊन इथे आपल्याला अर्जुन साबळे पाटील आणि हे शेतकऱ्यांचे तमाम पोरं यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आणि त्यांचा प्रत्येक ग्रामपंचायतचा ठराव पूर्व परभणी जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीने इथं आपल्याला आणून द्यायचा आहे. एवढे ठराव आले पाहिजे की सरकारचे बंद असलेले डोळे खाडकन उघडले पाहिजे. बांधवांनो, तुम्हाला आवाहन करण्यात येते. नंबर दोनचा ठराव असा आहे की परभणी जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना, सर्व सामाजिक राजकीय संघटना तसेच शेतकऱ्यांच्या संघटनांच्या विविध नेतृत्वाने इथे येऊन आमची अशी विनंती आहे शेतकऱ्यांच्या पोरांनी की हे जे काही शेतकऱ्यांची पोरं आज इथे बसलेत उपोषणाला, इथे येऊन त्यांनी इथे पाठिंबा द्यायचा आहे. नंबर तीनचा ठराव असा आहे, प्रत्येक तालुक्यातील सामाजिक संघटना असतील, सामाजिक राजकीय चळवळीतील जे काही नेतृत्व असतील, ज्यांना चळवळीची जाण आहे त्यांना आमची एक आण आहे शेतकऱ्यांच्या पोरातर्फे की त्यांनी तालुका तालुक्यांचं नेतृत्व करून इथं तालुक्यांचा पाठिंबा म्हणून अर्जुन साबळे पाटील आणि शेतकऱ्यांना इथे पाठिंबा देण्यात यावा, उपोषण मैदानाला यावं. आणि शेवटची मागणी अशी आहे की आपल्या परभणी जिल्ह्यातील जेवढे काही उद्योग आहेत, जेवढे काही संघ आहेत, ते सगळे शेतकऱ्यांच्या जीवावर आहे. शेतकरी थांबला तर सगळं ठप्प होतं. म्हणून एक सामाजिक जाणीव म्हणून यांना या आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांतर्फे आम्ही असं आवाहन करतो, व्यापारी महासंघ, वकील महासंघ, पत्रकार महासंघ, जिल्हा माजी स- सैनिक संघटना, कोचिंग क्लासेस युनियन आणि अनेक इतर समाज उपयोगी ज्या संघटना असतील, तसेच आरोग्य सेवा संघटना यांनी येऊन इथं ही जी काही शेतकऱ्यांची पोरं उपोषणाला बसले आहेत त्यांनी त्यांचा जाहीर पाठिंबा इथं येऊन देण्यात यावा. असे चार प्रकारचे ठराव आम्ही सर्वजण इथे सर्वांच्या वतीने आम्ही पास केलेले आहेत. तर सर्व आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांतर्फे या ठरावाबद्दल आपण अनुमती दर्शवावी टाळ्या वाजून. आणि शेवटी सर्वांना एकदा त्या ठरावाच्या निमित्तानं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या पोरांच्या वतीने विनंती आहे की परभणीच्या या परभणीच्या पातळीवर परभणी जिल्ह्यासाठी, परभणीच्या शेतकऱ्यांच्या पोरासाठी अर्जुन साबळे पाटील आणि त्यांचे सहकारी ते उपोषणाला बसले आहेत. सणासुदीचे दिवस असताना, घरामध्ये गोडधोड होत असताना कसल्या प्रकारची तमा न बाळगता एक शेतकऱ्याचं लेकरू शेतकऱ्यांसाठी इथं बसलंय. तेव्हा तमाम सर्वांना आव्हान आहे की प्रत्येकाने इथे येऊन भेट द्यावं. जय जवान जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान जय किसान. शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ
शेतकऱ्यांची पोरं शेतकऱ्यांच्या सर्वांना परभणी जिल्ह्यातील शेतकरी पोरं मैदान.
शेतकऱ्यांचे पोरं मैदानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात शेतकऱ्यांचे पोरं मैदानात.
शेतकऱ्यांच्या
आलं लक्षात? जय जवान शेतकऱ्यांच्या सन्मानात
जय किसान. शेतकऱ्यांची पोरं मैदानात.
जय जवान जय किसान,
जय जवान जय किसान.
शेतकऱ्यांच्या सन्मानात
शेतकऱ्यांची पोरं मैदानात.
धन्यवाद.